खरं म्हटलं तर मंत्री महोदय मंत्री झाल्यापासून चांगले गरिबांचे निर्णय घेतात. विद्यार्थ्यांचा काल निर्णय घेतला, तुमचं अभिनंदन. त्यांना शुल्क माफ केलं, मागच्या वेळेला पण चांगला एक निर्णय घेतला.
मागे घेतले होते.
हा प्रश्न मराठवाड्यापुरता मर्यादित असला तरी त्याच्यामध्ये भोगवटा क्रमांक दोन एकचा राज्याचा मी प्रश्न विचारतो. भोगवटा क्रमांक दोन एकची मुदत संपलेली आहे, त्याला आपण रेडी रेकनरचा दर आकारण करून आपण त्या ठिकाणी शासकीय ज्या जागी जा लीजवर जागा आहेत त्या पूर्ण करण्यात आहे, त्यासाठी मुदतवाढ संपलेली आहे, ती वाढवून देणार का एक. आणि दुसरा विषय आहे गायरान जमिनीचा आहे, जिथं विखे पाटील मंत्री असताना दोन लाख लोकांना गायरान जमिनीवर अनेक वर्षापासून घरं बांधलेली आहेत किंवा अतिक्रमण झालं म्हणून आता काल कोर्टाने काहीतरी आदेश दिलेला आहे की अतिक्रमण ताबडतोब काढा. दोन लाख लोकांवर अन्याय होणार आहे. आपण सभागृहामध्ये सांगितलं होतं की याच्या संदर्भात आम्ही काहीतरी पर्यायी मार्ग काढू, कोर्टामध्ये का-, कायदा करून काहीतरी आपण रेडी रेकनरचा रेट त्यांच्याकडून आकारणी करून रेग्युलाइज करण्याच्या बाबतीमध्ये शासन निर्णय घेईल असं सभागृहात सांगितलं होतं.
ही लक्षवेधी संपत आली आता.
हे दोन निर्णय आपण तत्काळ घेऊ शकता का?
माझे आहेत विषय शिल्लक ते.